ओके. अ, केवलजी, अ, कसे आहात तुम्ही?
बरं आहे सर.
अ, चांगले नाहीये?
चांगले आहे सर, झोप झालेली नाही रात्री, थोडं जागरण केलं त्याच्यामुळे.
काय केलं रात्री?
सर पाणी हा रा- रातची लाईट होती ना आपल्याकडे इकडे, म्हणून ते शेततळ्यात पाणी चालू होतं, त्यासाठी जागरण करावं लागतं.
पाणी भरलं? शेतात त्याचं त्याचं चालू राहतील. शेतात जर धरायचं असेल दारे तर मग ठीक आहे.
लाईट येते जाते ना सर पण.
अच्छा, मग ऑटो लावलेला नाही का?
नाही.
ओके ओके पाच सहाशे रुपयाचा ऑटो टाकून द्या ना, कशाला जागता हो. बरं, ठीक आहे. अं, केवलजी, अं, सगळ्यात पहिलं तुमचं अं, ओळख करायची आहे तुम्हाला. तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा, तुमचा मोबाईल नंबर सांगायचा आहे. तुम्हाला कोणत्या पिकासंदर्भात प्रश्न आहे ते सांगायचं आहे आणि नंतर तुम्हाला तुमचा प्रश्न विचारायचा आहे. मग मी तुम्हाला उत्तर देईल. चालेल?
बरं सर.
हा.
केवल सिंग गुशिंगे, अं, राहणार होनोबाचीवाडी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात तेवीस सत्याहत्तर एकावन्न. डाळिंबी या पिकाबद्दल माहिती पाहिजे सर. म्हणजे अं, निमॅ निमॅटोड अ, थोडा दिसत होता, तर तर याच्यावर अ, स- सिडगो अ, ते अ, हे, अ, बावीस काय ना बावीस टिनानी हमला त्याची हे केलेली आहे सर.
बर.
ड्रिचिंग केली पण अ, म्हणजे अजून त्याच्यावर आणि त्याच्यानंतर डबल आपण म्हणजे इथरेल पण मारले, त्याच्यानंतर इथरेल मारल्याच्या नंतर पाऊस आलेला आहे, तर ते एक अ, ते दोन क्वेश्चन आहे माझे.
सगळ्यात पहिला जो प्रश्न आहे, बावीस तीन आणि हमला सोडून सुद्धा तुमचा निमॅटोड कंट्रोल झालेला नाहीये, हा पहिला प्रश्न आहे.
कंट्रोल झालेला आहे सर, पण हा जितका म्हणजे कंट्रोल व्हायचा तितका झालेला नाही, कमी झालेला आहे सर. म्हणजे
बर, आणि दुसरा अ, जो प्रश्न आहे तुमचा
की इथरेल मारल्याच्या नंतर पाऊस आलेला आहे, तर पाऊस आल्यानंतर आपण बारा तारखेला छाटणी घेतलेली आहे.
सांगा.
तर आता म्हणजे चौक वगैरे निघत आहे, तर त्याच्यासाठी म्हणजे आगारे पण थोड्या मारल्या आहे, तर त्याला काय करायला पाहिजे?
ओके, पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो. अ, तुम्ही बावीस तीन आणि हमला, हमला म्हणजे सायपरमेथ्रिन अधिक क्लोरपायरिफॉस एकत्र असलेलं प्रोडक्ट आहे, कीटकनाशक.
हो हो.
आणि हे तुम्ही ड्रीप वॉटर सोडलेले असतील.
हो.
आणि तुम्ही म्हणतात की यांनी निमॅटोड काही प्रमाणात माझा कंट्रोल झाला, पण चांगला कंट्रोल झालेला नाही. दूर दूरपर्यंत संबंध नाही याचा आणि निमॅटोडचा. एक पण निमॅटोड मेला नसेल, पण एक पण गांडूळ जिवंत राहिलं नसेल, सगळे गांडूळ मेले असतील.
हा.
ठीक आहे. पुन्हा कधी चूक करायची नाही. जमिनीमध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशक सोडायचं नाही. फक्त सोडू शकता खोडावरती सिरॅटोसिस्टिस ही जी बुरशी येते तिच्यासाठी.
हा हा.
जमिनीमध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशक टाकणं म्हणजे जमीन नापीक करणं, जमिनीमध्ये असलेले उपयुक्त जीवाणू आणि बुरशी मारून टाकणं, जमिनीमध्ये उपयुक्त गांडूळ जे राहतात आपल्याला जमीन नांगरट राहतात ते कंटिन्युअस हवा खेळती ठेवतात, ते आपण सगळे मारून टाकतोय.
ओके. हो.
ही चूक पुन्हा कधीच करायची नाही. जमिनीमध्ये कीटकनाशक आपल्याला टाकायचं नाही, बुरशीनाशक आपल्याला टाकायचं नाहीये. क्लिअर?
ओ okay sir.
आता निमॅटोड जर तुम्हाला कंट्रोल करायचा असेल,
हो.
तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे केवलजी?
केलेले सर, पण लक्षात नाही थोडं म्हणजे.
अरे रे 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 रे, पुन्हा पुन्हा ट्रेनिंग करा, दर वर्षातून एकदा ट्रेनिंग करायचं. मी अमावस्या आणि पौर्णिमा असं सांगितलेलं आहे, तुम्हाला आठवत असेल तर.
हो, हो.
अमावस्यापासून पौर्णिमेपर्यंत चंद्र मोठा होतो, म्हणजेच झाड जास्त पाणी पितं, आणि पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत चंद्र लहान होतो, म्हणजे झाड कमी पाणी पितं.
हो. हो.
म्हणजेच आपल्याला काय करायचं, अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत झाडाला जास्त पाणी पाजायचं आणि पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत कमी पाणी द्यायचं, म्हणजेच अन्नद्रव्य पण कमी जातील.
हं. ओके.
आणि अमावस्याची रात्र ही अंधारी रात्र असते, त्याच्यामध्ये भूत बाहेर येतात, माहिती ना? भूत म्हणजे कोण? हानिकारक बुरशी, हानिकारक जीवाणू जे आपल्या पिकाला त्रास देतात ते येत असतात. मग आता याचा हा बायोडायनॅमिक फार्मिंगचा कन्सेप्ट आहे.
हो.
मग याच्यामध्ये आपण ट्रायल घेऊन काय फायनल केलं, अमावस्येच्या दिवशी बायो फर्टिलायझर आणि निमॅटोड कंट्रोल करणारे मायक्रो ऑर्गॅनिझम वापरायचे.
हं.
माझा फोस्टीन रिच नावाचं प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये सगळे बायो फर्टिलायझर एकत्र आहे. मग फोस्टीन रिच पाचशे ग्रॅम घ्यायचं आणि त्याच्याबरोबर शंभर एम एल निमाट्रोल घ्यायचं, शंभर एम एल निमाट्रोल अमावस्याच्या दिवशी.
हो.
मग आता हे जर टाकलं तुम्ही तर तुमच्या जमिनीमध्ये दिलेले जे काही खतं आहेत ते सगळे पाण्यामध्ये विरघळतील आणि निमॅटोड पण येऊ देणार नाही.
हो.
आणि तिथून पुढे कंटिन्युअस पौर्णिमेपर्यंत चंद्र जसजसा मोठा होईल तसतशी हे तुमच्या जमिनीमध्ये वाढणार आहे.
हो.
आणि पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला द्यायचं आहे बायोपेस्टिसाइड, जे लान्सप्रो नावाचं प्रोडक्ट मी सांगतो तुम्हाला, अडीचशे ग्रॅम प्रति एकर, प्रति एकर अडीचशे ग्रॅम ते तुम्हाला द्यायचं आहे पौर्णिमेच्या दिवशी.
लॉन्च अडीचशे ग्रॅम. हो.
मग पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्र लहान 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 होत जाणार आहे, तसतसे तुमची इथं भूत यायला लागतील.
हो.
पण हेच जर सैन्य तुमची इथं मोठ्या प्रमाणावरती असेल तर ते भूत आले तरी आपल्या झाडाला काही तकलीफ देणार नाहीये.
<chuckles> नाही.
तर अशा पद्धतीने अमावस्या आणि पौर्णिमा हा कन्सेप्ट तुम्हाला तिथं वापरायचा आहे. जमिनीतून येणाऱ्या हानिकारक बुरशी, जीवाणू आणि निमॅटोड हे कंट्रोल ठेवतील, जमीन भुसभुशीत होईल, जमिनीमध्ये हवा खेळती राहील, जमिनीमध्ये गांडुळं वाढतील. फक्त याच्यासाठी एकच आहे, जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ पाहिजे असतात. तुम्ही शेणखत टाकलेलंच असेल, ते जर टाकलेलं असेल तर ते खाऊन हे तुमच्या जमिनीची काळजी घेतील.
हो.
क्लिअर झालं पहिला प्रश्न?
हो सर.
दुसरा जो प्रश्न तुम्ही विचारलेला आहे की आता पाऊस पडलेला आहे आणि पाऊस पडला, मी थ्रेल मारला आणि लगेच पाऊस पडला आणि थोडीशी बाग आता शेंड्याकडे पण चाललेली आहे, तर मी तुम्हाला सेटिंगचे काही फवारण्या सांगितलेल्या होत्या.
हो.
पंधराव्या दिवशी तुम्हाला काय घ्यायचं आहे, विसाव्या दिवशी काय, पंचवीसाव्या दिवशी काय, तिसाव्या दिवशी काय, पस्तीसाव्या दिवशी काय, चाळीसाव्या दिवशी काय, आठवतंय ह्या काही फवारण्या?
अं, सर ब बड बिल्डर पहिली फवारणी घ्यायची होती, त्याच्यानंतर कोसा मॅक्स घ्यायचे, असं स्टेज बाय स्टेज दिलेले वाट दिलेले सर.
हा, मग आता पुन्हा मी रिपीट करतो, काही लिहिण्याची गरज नाहीये. हे सगळे जे शेड्यूल आहे हे शेड्यूल मी तुमच्या डिस्क्रिप्शन मध्ये टाकतोय, तिथून तुम्ही घ्या आणि त्या पद्धतीने वापरायचं आहे. आता तुम्ही फक्त मी बोलतो त्याच्याकडे लक्ष द्या. आता ज्यावेळेस तुम्हाला सेटिंग करायची आहे, मी कायम सांगतो पीजीआर चा वापर कमी करा, न्यूट्रिएंटचा वापर वाढवा, न्यूट्रिएंटचा वापर वाढवा. मग आता कॅल्शियमची गरज आहे, थंडीचे दिवस आहे, तुम्ही पंधराव्या दिवशी कॅल्शियमची फवारणी घ्या. चिलेटेड कॅल्शियम तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला घ्यायचं आहे स्टॉपिट, जे ऑक्साईड फॉर्म मध्ये कॅल्शियम येतं ते तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर दुसरी फवारणी तुम्हाला घ्यायची आहे विसाव्या दिवशी, ती घ्यायची आहे बड बिल्डरची. बड बिल्डर जर नाही मिळालं तर झिरो एकोणपन्नास बत्तीस ही जी ग्रेड येते I C L कंपनीची, ती तुम्ही घ्या तीन ग्रॅम प्रति लिटर पाणी.
सर कॅल्शियम सर कॅल्शियम खालून सोडलं तर चालत नाही का? खालून सोडलंय मी दहा किलो.
कॅल्शियम जे आपलं ड्रिपचं डोस दिलेला आहे त्याच्यामध्ये सातव्या दिवशी तुम्हाला सांगितलेलं आहे अवेना न्यूट्रिमिक्स दहा लिटर द्या.
हो, चालू आहे सर आवेना न्यूट्रिमिक्स.
त्याच्यानंतर सांगितलेलं आहे दहाव्या दिवशी कॅल्शियम ऑक्साईड ड्रिप कॅल नावाने येतं बघा, ते घ्यायचं आहे दोन किलो आणि बोरॉन घ्यायचं आहे चारशे ग्रॅम, असं दोघं एकत्र द्यायचं आहे.
ठीक आहे ते.
खालून पण द्यायचं आहे आणि वरनं पण या स्टेजला आपली कॅल्शियमची फवारणी गेली पाहिजे. क्लिअर?
फक्त कॅल्शियमच का सर?
कॅल्शियम एकटंच मी सांगितलं, चिलेटेड कॅल्शियम किंवा स्टॉपिट दोन्हीपैकी एक घ्यायचं,
हा ना. हा, प्लेन ना?
प्लेन घ्यायचं.
ओके.
ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी जी फवारणी आहे ती मी तुम्हाला सांगितली विसाव्या दिवशी झिरो एकोणपन्नास बत्तीस तीन ग्रॅम प्रति लिटर पाणी घ्यायचं.
हम्म.
त्याच्यानंतर पंचवीसाव्या दिवशी तुम्हाला फवारणी घ्यायची आहे कौसा मॅक्स दोन मिली प्रति लिटर पाणी, ज्याच्यामध्ये सिलिकॉन आहे, कॅल्शियम आहे, बोरॉन आहे, झिंक आहे, मॅग्नेशियम आहे, ही फवारणी घ्यायची आहे.
मॅग्नेशियम आहे.
त्याच्यानंतर तिसाव्या दिवशी तुम्हाला फवारणी घ्यायची आहे डेली ग्रो. डेली ग्रो हे तुमची कळी लांब निघण्यासाठी आणि सेटिंग करण्यासाठी मदत करणारे अर्धा मिली अधिक झिरो एकोणपन्नास बत्तीस पाच ग्रॅम. पहिलं मी तीन ग्रॅम सांगितलं, आता मी पाच ग्रॅम सांगितलं, कारण आता पानं थोडेसे चांगले झालेले आहेत.
अ,
त्याच्यानंतर पंचवीसाव्या दिवशी तुम्हाला फवारणी घ्यायची आहे कौसा मॅक्स. कौसा मॅक्स कौसामॅक्स घ्यायचा आहे दोन मिली एका लिटर पाण्याला. आणि चाळीसाव्या दिवशी तुम्हाला फवारणी घ्यायची आहे.
दोन मिनिट.
जर शेंडा चालत असेल, जर याच्या आधी तुमचा शेंडा जर जास्त चालत असेल, कळी कमी निघत असेल, तर तिथं तुम्ही घ्यायचं आहे बोराटेक एमओ.
सर आता बारा तारखेला बारा तारखेला आपली हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे सर.
बोराटेक, माझं ऐका ना, माझं ऐका ना, बोराटेक एमओ अडीच एक पॉईंट पंचवीस मिली प्रति लिटर, अडीचशे एम एल प्रति एकर गेलं पाहिजे. याच्यामध्ये बोरॉन आहे, याच्यामध्ये मॉलिब्डेनम आहे आणि हे दोन्ही एकत्र करून तुम्हाला फवारणी, दोन्ही एकत्र आहे अशी ही फवारणी घ्यायची आहे. शेंडा पण थांबेल आणि कळी पण जास्त बाहेर निघेल. तर ही एक फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. जेव्हा जेव्हा तुमची ते शेंडा जास्त चालेल, पोटॅशियम मॉलिब्डेट पेक्षा पण चांगलं काम करणारं हे प्रोडक्ट आहे, इम्पोर्टेड प्रोडक्ट आहे. सिनर्जी नावाच्या कंपनीचं हे प्रोडक्ट बाजारामध्ये मिळतंय. आणि मग पंचेचाळीसाव्या दिवशी पुन्हा तुम्हाला डेली ग्रो अर्धा मिली अधिक त्याच्यामध्ये झिरो एकोणपन्नास बत्तीस पाच ग्रॅम घ्यायचं आहे. एवढ्या फवारण्या जर केल्या तर शेंडा कमी निघेल, सेटिंग पण तुम्हाला होईल आणि वॉटर सोल्युबलच्या फवारण्या आहेत, खूप काही पैसे याला लागत नाहीये, पीजीआर पेक्षा कमी पैशामध्ये होतं आणि पानं एकदम चांगले राहतात. क्लिअर?
सर हे अ, बारा एकसष्ट वगैरे साठ वीस हे खालून ड्रीप वगैरे सोडायची याचं.
साठवीस चालू ठेवा, ड्रीप वॉटर साठवीस चालू ठेवा, अवेना न्यूट्रिमिक्स चालू ठेवा.
हा अविनाश ड्रीप चालू आहे सर. साठ वीस पण सोडतो.
अवेना न्यूट्रिमिक्स किती वापरता एकरी?
सर हे दीड एकर आपले हे तर त्याला दीड एकरसाठी आपण म्हणजे जवळपास अ, आठ नऊ लिटर वापरतो समजा नऊ लिटर.
हा ठीक आहे. फ्लावरिंग जोपर्यंत पास होत नाही तोपर्यंत दहा लिटरच्या वरती जाऊ नका. फ्लावरिंग पूर्ण पास झाली, सेटिंग कंप्लीट झाली, त्याच्यानंतर तुम्ही त्याचा डोस वाढवू शकता, तुम्हाला फायदा होईल.
हा.
बरेच शेतकरी आता वीस वीस लिटर पर्यंत गेले, पण फ्लावरिंग पर्यंत नका वाढू.
फ्लॉरिंगच्या नंतर वाढवलं तर चालतं सर ते?
तुम्ही तुमच्या इथं ट्रायल घ्या, जर थोडं वाढवलं आणि तुम्हाला साईजला चांगला इम्पॅक्ट आला तर वाढवू शकता.
ओके.
ठीक आहे.
सर अ, म्हणजे आपलं नाही का बारा तारखेचं ते डिसेंबरचं बारा डिसेंबरला छाटणी झालेली आहे. तर आता म्हणजे ब- जवळपास चांगली कळी वगैरे चौका भरलेला आहे. पण काही ज्या ठिकाणी शेंडा मारतोय मग त्याच्यासाठी काही.
मॉलिब्डेनम अधिक बोरॉनचं प्रोडक्ट सांगितलं ना मी, बोराटेक एमओ नावाचं प्रोडक्ट आहे, स्पेनवरनं इम्पोर्ट केलेलं प्रोडक्ट आहे.
हो चालेल.
अडीचशे मिली प्रति एकर किंवा एक पॉईंट पंचवीस एम एल प्रति लिटर पाणी घ्यायचं आहे आणि त्याची फवारणी करायची आहे.
Okay sir. Bud बिल्डरची फवारणी घेतली सर आपण कालच.
ठीक आहे ना. आता मी जे शेड्यूल सांगितलं ते कंटिन्यू करा.
ओके सर, चालेल.
हं? या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये सगळं लिहिलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता.
Okay sir, okay sir, thank you sir.
संतुष्ट झाले?
हो सर.
मग आता याचं ते काम करायचं. पुन्हा हे चांगली बाग सेट झाली की पुन्हा ज्या नंबरला तुम्ही प्रश्न पाठवला त्याच नंबरवरती तुम्हाला लिहून पाठवायचं की तुम्ही सांगितलं हे मी वापरलं त्याच्यामुळे मला पुन्हा चांगले रिझल्ट आले आणि माझी बाग एकदम चांगली सेट झाली.
बोला. हो. हो.
रिझल्ट नाही आले तरी पाठवायचं, पुन्हा आपण असा व्हिडिओ घेऊ आणि मला रिझल्ट नाही आले असं तुम्ही सांगायचं.
ओके ओके.
मग काय काय आपलं चुकलं ते आपण बघूया. नव प्रोडक्ट बदलायचे असेल तर प्रोडक्ट बदलूया. ठीक आहे, कारण आता आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन चांगले चांगले स्ट्रॅटेजी बनवायचे आहेत जेणेकरून सगळ्यांना सेटिंग चांगली मिळेल.
ठीक आहे, चालेल सर. Okay sir.
ठीक आहे, आणि ट्रेनिंगचे व्हिडिओ बघत बसा, इकडे तिकडे दुसरं पाहण्यापेक्षा ट्रेनिंगचे व्हिडिओ पहा, तुमचे बऱ्यापैकी उत्तर त्याच्यामध्येच मिळतील.
बघ. Okay sir.
ठीक आहे, ट्रेनिंगच्या आधीचे तुम्ही ट्रेनिंगच्या नंतरचे तुम्ही काय फरक आहे हो?
Thank you sir. लई फरक आहे सर. ट्रेनिंगच्या आधी तर काहीच माहीत नव्हतं सर. ट्रेनिंगच्या नंतर तरी प्रोडक्ट वगैरे सगळं समजा माहिती मिळाली. ट्रेनिंगच्या आधी तर म्हणजे डाळिंबा काय म्हणजे हेच माहीत नव्हतं. आम्ही त्याच्याकडे बघत पण नव्हतो डाळिंब म्हणून.
मग किती लोकांना तुम्ही ट्रेनिंग करायला सांगितलं?
आता माझ्या जवळपास जितके सर त्यांना सगळ्याला मी सांगतोय की बेडवर अ, लागवड घ्या, खाली लागवड घेऊ नका. आणि बीटी गोरा सरांचे समजा हे जे लेक्चर आहे युट्यूबला ते बघा. सगळी माहिती देतो सर आसपास जे माझे आहे समजा जे मित्र मंडळी त्यांना.
ऐकतात का तुमचं ते?
काही ऐकता काही नाही ऐकत सर.
ज्याच्या नशिबात आहे तो ऐकतो, ज्याच्या नशिबात नाही तो नाही ऐकत, असं
आजच एक एकासोबत भांडणं करून आलो सर मी आताच. <laughs> त्याला म्हणलो मी बेडवर लागवड घेते, बेडवर लागवड घेत नाही.
का?
मी म्हणलं तू लावूच नको यावेळेस, हे लावू नको म्हणलं, तू पुढे एकदा ट्रेनिंग घे मग लाव म्हणलं. <laughs>
ते म्हणत असतील तुम्हाला काही मल्टी लेवल मार्केटिंग आहे का, पैसे भेटतात का काय, मी के <laughs> असं पण म्हणतील ना.
नाही सर, पैसे नाही भेटत पण त्याची अ, स्वतःचे नुकसान करून घेतोय ना तो आज. खाली लागवड करतोय तो.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण आपलं बोलायचं काम
आता उद्या म्हणजे आपल्या आपल्या शेजारी आहे, आता आपल्या जवळ आहे समजा, तू उद्या काय म्हणून तुला माहित असून तू सांगितलं नाही, मग असं त्याच्या वेळेस आजच आपण सांगितलेलं तर ते बरं असतं ना.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. म्हणून काय करायचं माहितीये का?
हो, त्याला सांगितलं मी तुमचे व्हिडिओ व्हिडिओ बघायला सांगितली तुमची त्याला, त्याच्यानंतर लागवड घे म्हणून.
नाही नाही, केवलजी केवलजी लोक नाही ऐकणार, आपल्याला ऐकण्यासाठी त्यांना अं, मजबूर करावं लागणार आहे. लोकांच्या लाईफमध्ये आपल्याला बदल घडवायचा आहे. मी कशा कशा पद्धती परिस्थितीतून गेलो असेल तुम्ही विचार करा, दोन हजार सात पासून आतापर्यंत.
हो.
तुम्ही म्हणता मी त्याच्याशी भांडून आलो, मी किती लोकांशी भांडलो असेल, पण तरी पण मी हे काम कंटिन्युअस करतोय, कारण तुम्हाला त्याचा फायदा होऊ राहिला, सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे.
<laughs> हो सर. हो ना सर.
ठीक आहे,
सर इकडे सांगत पण नाही जे जे ज्या जे जास्ती समजा अं, ज्यांनी जास्ती उत्पन्न घेतले ते सांगत पण नाही एकमेकाला काही म्हणजे काय सर.
ते भंगार लोक आहे, आपण सांगणं सोडायचं नाही, आपण सगळ्यांना सांगायचं. ठीक आहे,
हो सर, आपण सांगतो सगळ्यांना.
येस, चालेल मग.
चालेल sir, thank you.
Okay, thank you, thank you so much.